Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे छान खमंग खुसखुशीत एकदम छान असे भोपळ्याचे घारगे किंवा घाऱ्या कशा करायचे ते पाहणार आहे. काही ठिकाणी याला घारगे म्हणतात, काही ठिकाणी घाऱ्या म्हणतात. हे छान अशा आपण घाऱ्या बनवून घेणार आहे. बघू शकताय एकदम टम्म फुललेल्या आणि छान अशा बनवलेल्या आहेत बघा. आणि सगळ्या अशा आपल्या घाऱ्या एकदम छान अशा टम्म फुगलेल्या आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत बघा. मस्त अशा तुम्हाला मी दाखवते बघा. ही पण आपली घारी छान फुललेली आहे बघा. सगळ्या अशाच आपल्या झालेल्या आहेत. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त अशा झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि नक्की तुम्ही या पद्धतीने घाऱ्या करून बघा, छान होतात आणि तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. आणि आपण छान एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत कशा बनवायच्या आहेत ते मस्त झालेले आहेत, बघू शकताय. सगळ्याच एकसारख्या आपल्या झालेल्या आहेत आणि सगळ्या अशा टम्म फुललेल्या मस्त झालेल्या आहेत, बघू शकताय. तर नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकताय सर्वप्रथम आपण असा लाल भोपळा घेतलेला आहे, छान असा पिकलेला आहे बघा. आणि सगळीकडे छान पिकलेला असा बघून घेतलेला आहे. हा 3 किलोचा आहे बघा, 3 किलोचा मी घेतलेला आहे. याचं देठ काढून मी याला कट करून घेणार आहे. याचा देठ काढलेला आहे आणि याला मधून कट करून घेतलेला आहे बघा. आता याच्यातल्या आपण बिया काढून घेणार आहे. याच्यातले जे केसरं असतात ते काढणार नाही, बिया फक्त काढून घेणार आहे. केसरातच चव असते खरी, त्यामुळे फक्त याच्यातल्या बिया काढून फक्त तुकडे करून घेणार आहे. याचे या पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत बघा. आपल्याला खिसायला सोपं जातं या पद्धतीने. आता मी इथे खिसणी घेतलेली आहे आणि मी हे खिसून घेणार आहे बघा या पद्धतीने. तुम्हाला कसं सोपं पडेल तसं तुम्ही खिसून घेऊ शकता. इथे बघू शकता या पद्धतीने मी खिसते. आता सगळं मी फोडी याच पद्धतीने खिसून घेणार आहे, बघू शकताय तुम्ही. इथे मी बघा या पद्धतीने सगळं असं खिसून घेतलेलं आहे बघा. सगळा खिस आता आपला खिसून झालेला आहे बघा, मस्त असा दिसत आहे. आणि हा मी अजिबात खिस आपला भोपळ्याचा खिसून पिळून घेणार नाही बघा. पिळून घेतलं की त्याची चव जाते बघा, नुसता चोथा राहिल्यागत राहतो. त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर पिळून घेऊ शकता. इथे बघा तेवढा आपला 3 किलो भोपळा होता, त्यासाठी 1 किलो मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त गुळाचं प्रमाण घेऊ शकता. 3 किलो भोपळा आपला भरलेला होता, त्यासाठी 1 किलो गूळ असा मी चाकूने बारीक करून घेतलेला आहे. आता भोपळ्याच्या खिसामध्येच आपण हा गूळ घालून घेणार आहे बघा. मी गूळ याच्यामध्येच घातलेला आहे आणि याच्यामध्ये सुरुवातीला मी मिक्स करून घेणार आहे. आपल्याला अंदाज येतो की बाबा ना गूळ आपला किती अंदाज येतो बघा, गूळ बरोबर आहे की नाही ते. इथे बघू शकताय मी गूळ याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता मिक्स करून मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आपल्याला फक्त याला 10 ते 15 मिनटं फक्त शिजवून घेणार आहे, जास्त शिजवायचं नाही. फक्त गूळ विरघळेपर्यंत फक्त मी याला 10 ते 15 मिनटं गुळामध्ये शिजवून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने खालीवर करत फक्त 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही आपल्याला. इथे बघू शकता गुळ विरघळलेला आहे आणि इथे फक्त मी याला 15 मिनिटं शिजवून घेतलेला आहे भोपळ्याला. बघू शकताय या पद्धतीने जास्त शिजवायचं नाही, बघू शकताय. तर इथे मी 15 मिनिटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. मी परातीमध्ये काढून थंड करून घेतलेला आहे, पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. बघा पूर्ण थंड झालेला आहे. आता त्यामध्ये मी इथे बघा थंड झाल्यानंतरच 2 चमचे मी इथे बडीशेपची पूड करून घेतलेली आहे आणि 1 चमचा सुंठ पूड घेतलेला आहे. 2 चमचे बडीशेप पूड, 1 चमचा सुंठ पूड. हे आपल्याला पूर्णपणे हे थंड झाल्याशिवाय घालायचं नाही. हे सगळं मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे दोन वेळा मी मळून घेणार आहे. सगळं एकदम मळता येणार नाही, त्यामुळे थोडंसं मी याच्यातलं काढून घेतलेलं आहे. आणि जेवढं आपल्याला पीठ याच्यामध्ये बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालून हे मळून घेणार आहे. बघा एक मी मळलेलं आहे बघा थोडं अर्ध, जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं मी मळून घेतलेलं आहे. अंदाजेच पीठ घातलेलं आहे, त्यामुळे प्रमाण सांगता येणार नाही. बघा इथे मी दोन्ही पण मी राहिलेलं मळून घेतलेलं आहे. आता आपण लाटून घेणार आहे. त्यासाठी मी इथे सुकं पीठ घेतलेलं आहे. हाताला पीठ लावून मी याचा गोळा करून घेते आणि सुकं पीठ लावून बघा या पद्धतीने मी लाटून घेते. बघा आपल्याला जास्त पातळ पण लाटायचं नाही आणि जास्त जाड पण लाटायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. या पद्धतीने मी लाटून घेते, बघू शकताय. थोडंसं कोरडं पीठ लावते, जादा पण पीठ लावायचं नाही, नाहीतर तेलात आपलं पीठ उतरतं. बघा हे लाटून घेतलेलं आहे बघा या जाडीचं. आता झाकणाने, वाटीने, ग्लासने कशानेही तुम्ही याला आकार देऊ शकता. त्याआधी आपल्याला याच्यावर खसखस घालून घ्यायची आहे. मी या पद्धतीने खसखस घालून घेते. आता वरच्या साईडला खसखस घातलेले आहे, थोडंसं लाटून घ्यायचं आणि पलटी करून आपल्याला पाठीमागच्या साईडला खसखस लावून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मी पलटी करून घेतलेलं आहे आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा मी खसखस लावून घेते. या पद्धतीने लाटण्यानं थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस आपली जास्त निघत नाही, तेलामध्ये पण सुटत नाही. बघा या पद्धतीने मी थोडंसं लाटून घेतलेलं आहे आणि याच्या मी बघा झाकणाने असं पुऱ्या करून घेते. या पद्धतीने घाऱ्या बनवून घेते. बघा तुम्ही वाटीने, झाकणाने किंवा ग्लासने कशानेही करू शकता. लहान मोठं तुम्हाला जेवढ्या साईजच्या हव्या आहेत त्या साईजच्या तुम्ही बनवून घेऊ शकता. मी या पद्धतीने बनवून घेते बघा आणि बघा काढून घेते. सहज अशा निघल्या जातात, बघू शकताय तुम्ही. मी प्लेटमध्ये काढून घेते आणि थोड्या या पद्धतीने बनवून घेणार आहे. इथे बघू शकताय थोड्याशा या पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. आता तळून घेणार आहे आणि राहिलेल्यानंतर मी बनवणार आहे. इथे बघू शकता तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा. थोडासा पिठाचा गोळा टाकलेला आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये आपण पुरी घालून घेणार आहे घारी. इथे बघा तेल गरम झालेलं आहे परफेक्ट. आपलं असं घारेच्या वर तेल सोडायचं म्हणजे छान अशी वरच्या साईडने फुलते बघा. आता पलटी करून आपल्याला दोन्ही साईडने छान अशा हलक्याशा लालसर कलरवर या छान अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या तेलातनं बाहेर काढल्या तरी आता कलर थोडासा चेंज होतो, त्यामुळे या कलरवर मी तळून घेते. तुम्हाला दाखवते मी त्याच पद्धतीने दुसरी पण दाखवते बघा. वरून तेल सोडत ही पण बघा छान अशी मी तळून घेणार आहे. दुसरी पण आपली घारी छान अशी फुललेली आहे बघू शकताय. मी काढून घेते, दोन्ही साईडने छान भाजलेले आहेत. आता मी 3 टाकलेले आहेत बघा, त्या पण आपल्या छान अशा फुललेल्या आहेत बघू शकताय तुम्ही. छान असं प्रमाण व्यवस्थित घेतलं की घाऱ्या पण छान होतात बघा, चवीला पण तेवढ्याच ह्या छान होतात बघा. मस्त अशा सगळ्या घाऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत बघू शकताय तुम्ही. सगळ्या एकसारख्या झालेल्या आहेत आणि छान झालेल्या आहेत बघा. आपण अजिबात किस याचा पिळून घेतला नव्हता, त्यामुळे चविष्टच बनतात बघा छान अशा. यामध्ये आपण सुंठ बडीशेप घातलेले आहे, त्यामुळे एकदम खमंग अशा मस्त होतात बघा. नक्की या पद्धतीने करून बघा, मस्त झालेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवलेले आहेत आणि करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने लाल भोपळ्याच्या घाऱ्या घारगे नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.